राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना दिसतीये. कृषी मंत्र्यांच्या विधानसभेमध्ये ऑनलाईन रमी खेळतानाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला. संपूर्ण राज्यभर कृषी मंत्र्यांविरोधात निषेध मोर्चा देखील काढण्यात येतोय. दरम्यान रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षानं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत निषेध व्यक्त केलेला पाहायला मिळालेला आहे आणि कृषी मंत्र्यांविरोधात घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदन देखील देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जुगारी कृषी मंत्र्याला विधानसभेतून बाहेर काढा अशी मागणी सुद्धा आता जोर धरू लागलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून अगदी तीव्र निषेध करण्यात येतोय. त्याचबरोबर मागणी पूर्ण न झाल्यास संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा देखील जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिला आहे.
सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की तुमचं कर्ज आम्ही माफ करू. पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि सत्तेत आले, त्यानंतर कर्ज तर माफ नाही केलं, पण असा सोंगाड्या कृषी मंत्री दिला की या कृषी मंत्र्याने शेतकऱ्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. तेवढ्यावरच हे मंत्री महोदय थांबले नाहीत, तर त्यांनी विधान भवनामध्ये कृषी विषयावरती चर्चा चालू असताना हे पत्ते खेळत होते, जुगार खेळत होते. तेव्हा आमच्या शेतकऱ्याच्या मनाला आज अशी भीती वाटते की हे जुगारी असणारे कृषी मंत्री उद्या जुगाराच्या डावात आम्हा शेतकऱ्यांना युकतील. आणि म्हणून करता आमची माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की असा जुगारी कृषी मंत्री तातडीनं काढून टाका. आणि जो तुम्ही आश्वासन दिला होता की शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा, त्याचं काय झालं ते सगळं सोडा, पण कमीत कमी ह्या जुगाऱ्याला त्या विधान भवनातून बाहेर काढा, अशी आमची आजची कळकळीची विनंती शासनाला आहे. आणि जर त्यांनी ते मान्य केले नाही, हा जुगारी मंत्री जर हटला नाही, तर आम्ही सर्व राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवारांचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.